SANGLI जिल्ह्यातील एस टी विभागाकडे एस टी बसेसची कमतरता असतानाही एस टी विभागाने अठरा कोटींची अधिक कमाई केली आहे. SANGLI जिल्ह्यातील एस टी विभागाकडे एस टी बसेसची कमतरता असताना सुद्धा एस टी विभागाने अठरा कोटींची अधिक कमाई केली आहे. SANGLI विभागाने मागील वर्षी तीनशे नऊ कोटींवरून तीनशे एकोणतीस कोटींपर्यंत आपल्या उत्पन्नात वाढ केली आहे. एस टी संख्या कमी असताना तसेच अनेक बसेस नादुरुस्त असताना सुद्धा SANGLI विभागाने विक्रमी नफा मिळवला आहे. आठशे बसेसची मागणी SANGLI विभागाची आहे, मात्र दीड वर्ष सरकार याकडे पाहायला तयार नाही. दुसरीकडे प्रवासी संख्या वाढल्याने SANGLI डेपोकडे उपलब्ध बसेस आणि नादुरुस्त बसमधून प्रवाशांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. याकडे सरकार कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होतो आहे. SANGLI जिल्ह्यात सध्या सहाशे ब्याण्णव एस टी गाड्या आहेत. यापैकी शंभर गाड्या या दोन हजार बावीसमध्ये भाडे तत्वावर घेण्यात आलेल्या आहेत. SANGLI जिल्हा एस टी प्रशासनाने शासनाकडे आठशे गाड्यांची मागणी केली आहे आणि याबाबत गेल्या दीड वर्षांपासून अधिकारी पाठपुरावा करत आहेत. एस टी बसेस अपुऱ्या आणि नादुरुस्त असताना SANGLI जिल्हा एस टी विभागाने मागील वर्षीच्या तुलनेत अठरा कोटींनी उत्पन्न वाढ केली आहे. सध्या SANGLI जिल्ह्यासाठी एकूण एकशे वीस शिवाई बसगाड्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि या बसगाड्या पुढील दोन महिन्यात जिल्ह्याला मिळतील. यातून इस्लामपूर, SANGLI, मिरज या डेपोला प्रत्येकी चाळीस बसगाड्या दिल्या जाणार आहेत. मागील वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी एस टीचे चौदा लाख किलोमीटर वाढलेले आहेत आणि त्यामुळे एस टी SANGLI विभागाला अठरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा फायदा झालेला आहे, नफा झाला आहे आणि याबरोबरच प्रवासी संख्या त्रेचाळीस लाखांनी वाढलेली आहे. यामध्ये दररोज सव्वा लाखाच्या आसपास महिला प्रवासी विविध डेपोमधून प्रवास करत असतात. दरम्यान SANGLI विभागाची एस टी गाड्यांची मागणीही शासनाकडे प्रलंबित असून याबाबत मध्यवर्ती कार्यालयाकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर SANGLI विभागाला बसेस उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही विभागीय एस टी अधिकाऱ्यांनी दिली आहेत.
नमस्कार, मी अनघा बारटक्के, प्रादेशिक व्यवस्थापक, पुणे प्रदेश. अ, आज मी SANGLI विभागाला व्हिजिट केली आहे. त्याच्यामध्ये अ, असं निदर्शनास आलं आहे की SANGLI विभागाची खूप अ, चांगली प्रगती आहे. दिवाळीमध्ये देखील त्यांनी खूप चांगलं उत्पन्न मिळवलं आणि पुणे प्रदेशातील पाचही जिल्हे अ, हे एक म्हणजे अ, पाच नंबर माझ्याच अ, ज प्रदेशातले होते. त्यामुळं निश्चितच आमच्या पूर्ण विभागांची खूप चांगली कामगिरी होती. आणि SANGLI विभागात जर पाहायला गेलं तर अ, प्रवासी संख्येमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि स सध्या विभागाची देखील मागणी आहे की नवीन बसेस अ, पुरवण्यात याव्यात. तर याच्या बाबतीत निश्चितपणे आम्ही मध्यवर्ती कार्यालयाकडे पाठपुरावा करू आणि SANGLI जिल्ह्याला तसेच माझ्या अ, रिजनमधल्या इतरही विभागांना जास्तीत जास्त बसेस कशा प्राप्त होतील आणि प्रवाशांना चांगली सेवा कशी देता येईल याच्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करेन. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील भोकरे, विभाग नियंत्रक, अ, SANGLI विभाग.
या विभागामध्ये सध्या आता सहाशे ब्याण्णव गाड्या आमच्याकडं आहेत. त्या सहाशे ब्याण्णव गाड्यामध्ये शंभर गाड्या आपल्या भाडेतत्वावर आहेत. त्यापैकी आपल्याकडं जे सध्या मागणी आमची साधारण आठशे गाड्यांची आहे. आपण दोन हजार बावीसमध्ये ह्या शंभर गाड्या आपल्या हायरच्या ज्या भाडेतत्वावरच्या होत्या त्या आलेल्या आहेत. अजूनही आम्ही शंभर गाड्यांची मागणी केलेली आहे, परंतु अजून गाड्या म्हटलं तर आपल्याला तीन ठिकाणी आपण इलेक्ट्रिक बस स्टेशनचं हे करतो आहे, चार्जिंग स्टेशन. त्यापैकी इस्लामपूर चाळीस, SANGLI चाळीस आणि मिरज चाळीस असं एकशे वीसचं आमचं नियोजन आहे. पैकी इस्लामपूर बसस्थानकाचं काम होत आलं आहे चार्जिंग स्टेशनचं, त्या लवकरच एक महिन्यात ते दोन महिन्यात चाळीस गाड्या आपल्या या ताफ्यात ॲड होतील. आणखीन जर किलोमीटर बघायला गेले आपण या डिव्हिजनचे तर साधारण एप्रिल ते नोव्हेंबर बघायला गेलं तर साधारण चौदा लाख किलोमीटर आमचे या विभागाचे वाढलेले आहेत. आणि उत्पन्न जर बघायला गेलं आपण तर उत्पन्नसुद्धा अठरा कोटी अडुसष्ट लाखांना आमचं वाढलेलं आहे. तसंच प्रवाशांची संख्या जर आपण बघायला गेलं तर प्रवाशांची संख्यासुद्धा गतवर्षी सहा कोटी अठ्ठावन्न लाख होते, यावर्षी सात कोटी एक लाख, म्हणजे साधारण ते सुद्धा त्रेचाळीस लाखांना प्रवासी वाढलेले आहेत. या प्रवासी वाढण्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग ह्या महिला वर्गाचा आहे. साधारण डेली दोन लाख तीस हजार प्रवासी प्रवास करतात आमच्या गाड्यांमधून. त्यामधील निम्म्या साधारण एक लाख पंधरा हजार, एक लाख वीस हजार अशा महिलांचा सहभाग प्रवाशांच्यामध्ये आहे. त्यामुळं प्रवाशांचा सहभाग, महिलांचा सह कन्सेशनल व्हॅल्यू दिल्यामुळं चांगला प्रतिसाद एस टीसाठी मिळतो आहे. फक्त यासाठी आम्हाला गाड्यांचीच थोडीशी आवश्यकता आहे. त्याचा पाठपुरावा मध्यवर्ती कार्यालयाकडे आमचा चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.